नमस्कार, राधिका किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत हिवाळा विशेष सुंटवडा. तर इथे मी एक वाटी डिंक घेतलेला आहे, एक वाटी बदाम घेतलेला आहे, एक वाटी बिब्याची गोडंबी घेतलेली आहे, काळी खारीक पावडर आणि इथं मी चार वाट्या खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही किसून पण घेऊ शकता. आणि इथं उमरावती साखर घेतलेली आहे मी एक वाटी, मोठी एक वाटी, आणि इथं दोन वाट्या बदाम घेतलेले आहेत. हे आपल्याला कच्चेच वापरायचे आहेत कारण याचे जे व्हिटॅमिन आहे ते तसंच राहिलं पाहिजे. डिंका आपण नंतर तळून घेऊ. पहिलं आपण सर्व हे बारीक करून घेऊ मिक्सरला. तुम्हाला भरड पाहिजे तर भरड पण ठेवू शकता किंवा किती बारीक करायचं त्याच्यावर आहे. मी थोडं बारीकच करत आहे. तुम्ही याच्यात तूप पण टाकू शकता नंतर गरम करून, जर तुम्हाला जास्त ओलं पाहिजे असेल किंवा लाडू पाहिजे असेल तर. साखर पण एकदा फिरून घेऊ, म्हणजे थोडीशी जाडसर असते ही.
आता तुपात आपण डिंक तळून घेऊ. थोडा थोडा करून तळायचा, जास्त नाही टाकायचा कारण ते सगळं फुलला पाहिजे आणि गॅस कमी ठेवायचा. काढून घेऊ आता. एकदम छान फुलला आहे बघा. थोडासा जास्त वेळ ठेवायचा आणि कमी गॅस करायचा म्हणजे आतमधला सगळं फुटून येते हे बघा. आणि थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचा, नाही तर गरम यानं ते चिकटू शकते.
थोडी खसखस टाकू. आता थोडं थंड होऊ देऊन थंड झाल्याच्या नंतर आपण बारीक करून घेऊ मिक्सरला. मोठा पण एकदम छान असा हे झाला बघा. बारीक करून घेऊ आता. जे असे हाताला लागते थोडेसे ते काढून ठेवा, नाही तर ते दाताखाली जातील परत, कारण काही काही हे झालं नाही तर दिसायला तर सगळे फुगलेले असे दिसतात, पण कधी कधी एखादा राहते. आणि मिक्स करताना पण आपल्या हाताला जर लागत असेल तर ते पण काढून ठेवायचा.
थोडंसं गरम असल्याच्या नंतर हे असा डिंक होतं पातळ, थोडासा गरम होता. खसखस टाकू आणि आता छान असं मिक्स करून घेऊ. आता हे सर्व मिक्स करून घेते मी. एकदम मस्त असं सुंदर असं आपलं औषध तयार झालेलं आहे सुंटवडा. म्हणजे आम्ही औषध बोलतो त्याच्यामुळे मला ते लक्षात ल-, लवकर तेच आलं. लहानपणापासून माझी मम्मी आम्हाला द्यायची तर थोडंसं औषध म्हणून एवढं एवढं द्यायचे असं खायला. <laughs> तुमच्या इथं कसं बनवतात ते पण नक्की सांगा मला, कारण माझी मम्मी असं बनवायची म्हणून मी माझ्या मम्मीचं बघूनच शिकलेली आहे. आणि मी मेथीचं पण शिरा टाकलेला आहे व्हिडिओ, मेथीचा शिरा, तर ते पण तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा. आणि हा पण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.